करण्यासाठी घेतलेले आहे. त्यामुळे आता एकच गोष्ट ठरलेली आहे की वीस तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये डॉक्टर हेमंत सावरा यांना विक्रमी मताने जिंकून आणणं आणि त्या पार्लमेंटमध्ये आदरणीय मोदींबरोबर या मतदारसंघातून, पालघर या मतदारसंघातून एक सुशिक्षित असा खासदार हा पाठवणं की जेणेकरून पालघरमधल्या असणाऱ्या या समस्या या समस्या तो सभागृहामध्ये मांडेल आणि गेल्या दहा वर्षात जसं राजेंद्र गावित यांनी काम केलं त्याही त्याच पद्धतीने हेही काम पुढे वाढेल.
कार्यकर्त्यांचं असं म्हणणं होतं की उमेदवारी वगैरे नाही, काम करतो त्यामुळे त्यांना त्यांना उमेदवारी नको होती, असं नाराजगी होती कार्यकर्त्यांना.
असं कार्यकर्त्यांमध्ये कोणामध्ये म्हणणं होतं असं असं कुठेही नाही. आम्ही वारंवार सांगतोय की महायुतीचे खासदार म्हणून त्यांनी दहा वर्षामध्ये गेली दहा वर्ष कंटिन्यू जे काम करतात, अतिशय चांगलं काम करतात. त्या कामांना कामांमुळे त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने. फक्त एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, या संदर्भातले जे निर्णय आहेत ते पार्लमेंटरी बोर्ड घेत असतो. ते पार्लमेंटरी बोर्डाने या संदर्भातला एक तरुण तडफदार सुशिक्षित असा उमेदवार हा दिलेला आहे. त्यामुळे आता आमच्यासमोर फक्त एवढंच आहे आणि आपल्यासमोरही लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण इतर प्रश्नांवरती चर्चा न करता लोकसभेला पालघरमध्ये विक्रमी मताने राष्ट्रीय विचाराचा पूर्णच्या पूर्ण ताकदीने पालघरचा सर्वांगीण विचार करणारा असा एकमेव असा डॉक्टर हेमंत सावरा महायुतीचा उमेदवार म्हणून अतिशय सक्षम आहे, याची तुम्हालाही कल्पना आहे. आपणही त्या दिशेने सर्वांनी जावं एवढीच आपण सर्वांना विनंती. धन्यवाद.